होय मम्मी,
हा?
नाही तर मित्र म्हणते ना काय एकटे एकट्याने कोंबडा खाल्लं सगळे.
हा ना, आता ते कोंबडं तर काय म्हणते एक किलोच, आणि तुम्ही किती जण आहेत आता तुम्ही सांगा बरं, आम्हाला तरी सांगता येते का किती येत आणि किती नाही.
घेऊन चाललो कापायला.
कुठं आहे कोंबडा दाखव ना.
काय
काय नाही चाललं कुणी, नाही चाललं, नाही चाललं कुणी.
किती किलोचा असं नाही ते?
इथंच आहे ते गाडी पुसू राहिली
एवढं आहे ना.
तर मित्रांनो, हे आमचं आता आज कोंबडं आहे देवाला, आज गावची जत्रा आहे.
तिथं.
तर मग आई हे कोंबडं आणलेलं आहे, तर आता हे कोंबडं कापायचं आहे आपल्याला.
आई देवाला निवद्य करणार.
दे ठेवून, दे ठेवून.
मला नाही भेव वाटत त्याचं.
अरे मम्मी जातो मग तेवढं ते कोंबडं कट करून आणतो लगेच.
अरे आज आता लक्ष्मीची जत्रा आहे, ते मग कोंबडं आहे.
हा आहे ना.
हा बघ मित्रांनो, या जेवायला. हा बघ भाकरी कसल्या केल्या तर हा बघ बाजरीच्या भाकरी टाकायला सुरुवात केली. इथं मला गरम होईल म्हणून गाऊन घातलेला आहे. थोड्या वेळाने मस्त मेकअप केला का तुम्हाला दाखवीन मी. हा बघ या भाकरी. आज लक्ष्मीचा कार्यक्रम आहे आमच्या तिथं, कोंबडा कापायचंय, जेवायला या जेवायला. ए मैत्रिणीने न मैत्रा हो, हा बघ हे पीठ इतकं दळून आणलंय. हा बघ याच्यात पण आहे. ए कोंबडा कुठे? कोंबडा, ए कोंबडा कुठे?
कोंबडा दाखवला ना, दाखवला ना व्हिडिओ मध्ये.
कोंबडा
मी आलो मम्मी लगेच. हा
हा. आईचा बाबाचा नातू आपण आणलं का?
अरे मम्मी आणलं बरं का कट करून. हम्म.
बर. हा बघ मित्राला मैत्रिणीला म्हणा आमच्या तिथं आहे ना यात्रा आहे वरकडच्या आईची, या सगळे जेवायला. लाईक फॉलो करणारे मित्र आहे हो, सगळे जेवायला या. हा बाय माझा कसा घाम घाम झालाय भाकरी करू करू, या जेवायला.
आई किती किती पडलं असं? एखादा किलो असं नाही ना? पिया करते चपात्या. असं का निवद करू राहिली का आधी?
अहो, ते कोंबडं कापून आणलं का नाही?
आत्ता एवढ्यात आणलंय, आई बाहेर आहे ना, ते कट करू राहिली.
पटपट धुवा बरं, लवकर निवड बिवत दाखवून या. इथं घाई झाली, भूक लागली मला मारण्याची.
एवढं लवकर
भूक लागली काय लवकर काय किती वेळ झालाय आता, लवकर निवड दाखवून या.
अडीच वाजता आहे ते, देवाला दाखवू लागेल आधी.
पटापट निवड करते आणि गप्प गप्पच खाते आता. बाजरीची भाकर बिकर मस्त चुरून मुरून तीच निवड करायची वाटतं.
किती निवद करू राहिली कर मग. तर मित्रांनो आता वाजले साडेबारा. आईने पुन्हा एकदा चिकन आणलेलं आहे, अजून चिकन करायचं आहे. ते पहिलं देवाला कोंबडा कापलेलं ते एक, आणि अजून किती आणला?
दोन किलो.
दोन किलो परत चिकन आणलेलं आहे. परत वेगळी भाजी करायची तिची. मम्मी मसाला भाजी ती
मग काय एक कोंबडा कुठं पुरत असतं होय?
नाही ना
मग ते उगा गावाची गावकऱ्याची यात्रा आहे म्हणून सगळ्याचीच गावकऱ्याची यात्रा आहे आता आजच्याला.
तिकडे लापशी
सगळे लोक येणार आहेत यात्रेला. ज्याच्या त्याच्या घरी लापशी, कोणाच्या घरी कोंबडे, कोणाच्या घरी पोळ्या, कोणाच्या घरी चपात्या, डाळ.
लापशी पोळ्या.
ते आलं नाही अजून मला.
मम्मी अक्क ते डाटाचा आत्ता बरं सकाळी बसलं व्हिडिओ, ते अक्क डिलीट झाला बाबा.
तुम्ही काय करा माहिती का,
ह्या बघ लगेच येऊ राहिलं ओव्हर हिटिंग दोन वीस सेकंदात
हा
तुम्ही त्या गॅलरीत
मोबाईल लगेच ओव्हर हिटिंग असं होऊ राहिलं.
काहीतरी केलं झालं मोबाईलला.
गॅलरीत सेव्ह केलेले व्हिडिओ का?
तर मित्रांनो, आमचा सकाळपासून डाटा सगळा व्हिडिओ उडाला आहे. आत्ता परत मोबाईल ओव्हर हिटिंग असं नाव येऊ राहिलं आहे. थोडे थोड्याच क्लिपा काढू लागते ना आता. हा कधी गेला ग मगाशी मम्मी ते मसाला वाटलेला आणि ते नाही नाही मसाला भाजलेला. हो बरं, आता मिक्सरला ते झाला ना, बरोबर आहे. आत्ता काढलेला तो झाला मसाला मित्रांनो.
हा ते झाला आहे, पण आता मला येत नाही ना रे याच्या संग,
काय नाही बिंगायचं बघ.
मला भेव वाटत याच.
नाही नाही काय नाही
मी असं करत असते मग हळू हळू हळू.
बघ बरं काय झालं.
नाही ना, पण टाकावं लागेल ना.
पाणी एक तांब्या दीड तांब्या पाणी टाकलं होतं मी मागाशी याच्यात, ह्या याच्यामध्ये.
मसाल्याला
हा का?
हा पाणी लय लागू राहील त्याला.
पाणी लागत.
आईला उपाशी का आणि ते बाहेरचं नाही का बोललेलं मम्मी, खिचडी खिचडी गेली पण मागाशी तो व्हिडिओ का सगळा डिलीट झाला ना, तो बाहेर आलेलो मी ते
आईला हे केलं ना खिचडी. काय झालं कोणाच ठाऊक आता, काय कोणाची.
ते मोबाईल गरमच हो राहिला नुसतं.
आता मसाला काढ्याला उजूक आणखीन मित्रांनो मैत्रिणींनो, आमच्या तिथं कार्यक्रम आहे.
परत तू ये ना
सवशीन ठेवलं होतं जेवायला तिकडं दुसऱ्याच्या तिथं, पण हिला काय वाटलं आमच्या घरी ना दोन किलो चिकन आहे, एक कोंबडा आहे, लक्ष्मी आईचा. मग हिला काय वाटलं, हिने एकच पोळी खाल्ली आणि लगेच तशीच खावा तशीच आली माघारी.
होय भैया.
मला वाटलं त्या पोळीने त्यांनी पोट भरा नाही, हे कुकर मधलं मायासाठी केलं ते तसंच पडन काय ना, म्हणून मी जेवायला जेवलेच नाही.
हा, आणि तिकडे तिला सवाशीन ठेवलं होतं. त्या दुसऱ्या लेडीजनी त्या म्हणल्या तुझ्या सुनाला आहे ना जेवायला पाठव. ही कोंबड्याचं जेवण सोडून तिकडे एकच पोळी खाल्ली आणि पळतच घरी आली. हा
अरे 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 मग पोपट झाला भैया तो आता लय मोठा. हा
त्या पोराला जेवायचं त्यांना भात वाटत आई बिगन बघा
नाही प्रिया करू राहिले भजी आता
झाले.
झालंय का?
हम्म एवढंच आता काढायचं. हे माझ्यासाठी शिजवलं एवढं.
कुठं आले? अरे आज कनी
प्रिया तू ते खात नाही ना, त्याच्यामुळे तुझ्यासाठी एकटीसाठीच खरंच आणलेलं आहे का.
मीच खाणार आहे ते एकटं,
नाही नाही आज आहे ना,
हे बघ
मग ते बाहेरचं तुम्ही खाणार आहे.
दोन दोन किलो फक्त
नाही ना
गावरान कोंबडा.
तुझ्यासाठी आणलंय.
आमची दिव्या आहे ना खऱ्याने कनी मटण खात नाही बर का, फक्त रसा रसा खाती. पण कनी ते मी मुद्दाम काढीत असते तिच्यासाठी, मुद्दाम म्हणत असते ही हांडगी, ही चिकन खाती, ही मटण खाती, ही लय खात नाही, नुसता रसा रसा खाती.
भजे किती भारी आले दादा.
हो
हा तर मग भजे कसे बघू राहिली म्हणती, भजे कसे भारी आले तर आहे का. सवासनीला जेवायच्या अगोदर हिलाच वाटू राहिले खाऊ का काय, तरी सवाशीन जेवून आली गावात तिथं जाऊन.
पोटभर खाऊन आली मग स्वयंपाकाला लागली.
हम्म पोटभर नाही खाल्लं तिनं, पोटभर नाही खाल्लं. तिला वाटलं कोंबडा आहे घरी, तिला वाटलं घरी कोंबडा आहे, घरी कोंबडा असा कुक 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 करीत होता.
हा इकडं तिचं इकडं मन लागलं ना तिचं.
या मैत्रिणी हो मित्र आहे हो जेवायला. मला लय भेव लागत आहे बाबा मिक्सराचा, गुडगुड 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 करतोय पोटात आवाज आल्यावर.
बस का?
बस झाला. जर अर्धाला अर्धाला भांड काढ.
बरं
मी का तिकडून कोरड्या घेऊन येते.
निवदा बरं ते का?
हम्म.
काय देऊ म्हणली?
ते ते कोरड्या पापडच.
बरं शिजले का मम्मी ते? काय करते आई?
हे सुटली हे केलं म्हणतो का मला जेवण.
अरे मसाला काढलाय मित्रांनो, हे असा असं झालेला आहे मसाला, काळा मसाला, घरगुती काळा मसाला. इकडे शिजत आहे, तिकडे घरात वेगळं शिजत आहे, आई इथं बसली. तर मित्रांनो आज आहे ना देवीची यात्रा आहे ना, इथली जत्रा आहे ना, तरी आपल्या गावातली देवी आहे. मग इथलं झाडून बिडून काढावं म्हणलं, आत्ता एवढं झाडून काढलंय सगळं. तिथं केर आहे, केर गोळा केलाय सगळा. आणि इथं देवा पुढं लई राडा झालता ना, ह्यो सगळं उचलून तिकडं टाकून दिलेलं आहे. तिरका नको राजमावर सरळ धर. का सरळ? हां, मी त्याला सगळं आहे ना तिकडं टाकून दिलं, सगळं साफ केलं. ते आता गाय खाऊ राहिलं, गाय. तर आता हे झाडू देतो लावून. मम्मी आवृत्ती. तर लक्ष्मी आईची जत्रा आहे मित्रांनो. आपलं कसं खेडेगाव असल्यामुळे इकडं खेडेगावामध्ये प्रत्येक गावात असतेच अशी, म्हणजे प्रत्येक शहरामध्ये असते का मम्मी? शहरात नसेल अशी गावची जत्रा आहे ना, गाड्याची गाडा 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 न्यायचा खांद्यावर तशी.
गावची जत्रा तिकडं हा ते लक्ष्मी आईचा गाडा नेते तर शिवावर ठेवते तर सगळ्या गावकऱ्याचीच यात्रा असते.
हां, मग ती समजा इकडची मला असं वाटतं माझ्या मते ते आहे का नाही काय माहिती, खे शहरात नसते ती, खेडेगावातच असते वाटतं.
लोक आपल्याला.
तर आम्ही चाललो आता दर्शनाला. सगळं झालं, कोंबडा बिंबडा भाजी बिजी सगळी झाली. तिथून आलो का दर्शन करून मग जेवण करायचं आहे. तर असंही त्याच्यामुळं मग कोंबडा केलेलं आहे. घरच्या घरी आपलं असतं, काही हे नाही आहे ते. बोकड का आपलं असतं तर बोलायला लागले शंभर दोनशे माणसाचं जेवण होय मम्मी?
बोकड कापला असतं तर मग सगळ्याला बोलावं लागलं असतं मित्रमंडळी हो तुम्हाला.
हां, हे म्हणजे कसं साधं असतं म्हणजे करावं लागत.
आता हे कोंबडं कशामुळं केलं?
मग ती देवाला वर्षातून एकदा सण असतो म्हणजे देवीचा, आखाड्याचा महिन्यात,
ते वर्षातून एकदा आखाडाच्या महिन्यात असत, आखाडाच्या महिन्यात करावं
आखाड्याच्या महिन्यात असते मित्रांनो ती, त्याच्यामुळं बाकी काही नाही. होय होय मम्मी,
लागतं.
नाही तर मित्र म्हणते ना काय एकट्या एकट्याने कोंबडा खाल्लं सगळे.
हा ना, आता ते कोंबडं तर काय म्हणते एक किलोच, आणि तुम्ही किती जण आहेत आता तुम्ही सांगा बरं, आम्हाला तरी सांगता येते का किती येत आणि किती नाही.
तर आता ऊन पडलेलं आहे आज. हा, कसं झालं वातावरण? ढगाळ वातावरण झालेलं आहे.
ही आहे ना वय ए आवर बाई.
चला ये पटकन.
आणि नाही नाही नको उतरू ते कसे चांगले चुलीवर.
पाणी दे ना
कशाच?
आई झाल्या का नाही भाकरी अजून? तर झाले ना जेवण आता, कवर करते भाकरी.
मग भाकरी
किट्टली बाहेर आहे किट्टली.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ आपला सांगा. तर आता झाले सगळ्याचे जेवण. आई तू जेवली का?
आणि भाजीचं मग काही कळलंच नाही याच्यामध्ये. तुम्हाला मिरच्या कोण नाही टाकायला लावल्या?
आई जेवली, प्रिया जेवली, मी जेवलो तेवढ्यात.
मिरच्या हिरव्या नुसतं लसूणच टाकायला.
तर अशा प्रकारे झालेला आहे आजचा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही सांगा कमेंटमध्ये. बाय.
आळीच भाजी असते गेलं.